आता इकडे लक्ष द्या. काय दिसायले तुम्हाला वर फळ्यावरती?
बारा खड्या.
बारा कडा दिसायलेत का?
हो.
मुळाक्षर दिसायलेत का?
हो.
बर, मुळाक्षर हे जोडाक्षर दिसतेत का तुम्हाला?
दिसत्यात. नाही.
नाही तर दिसत, फक्त काय होतंय, अक्षर दिसते आपल्याला, बरोबर आहे का नाही?
नाही. हो.
मी काय म्हणलोय, खालील अक्षरे अर्धे अक्षर करून लिहू लिहू.
लिहा.
हं? हे आपल्याला काय करायचंय, अक्षर दिलंय ते अर्ध करून लिहायचंय. काय करून लिहायचंय?
अर्ध.
अर्ध करून लिहायचंय. मग आता सगळ्याचं सारखं येईल का?
नाही.
नाही येणार, सगळ्याचं सारखं येणार नाही.
नाही.
आता इथे काय करायचं, ज्या अक्षराला काय आहे, काना आहे, काना म्हणजे ज्या अक्षराला रेष आहे, कल आहे का नाही? कला कल आहे का?
नाही.
कला नाही आहे ना?
आहे.
गला आहे का नाही?
आहे.
घला, ते अक्षर कसं लिहायचं?
आहे.
अर्ध लिहायचं. कसं लिहायचं?
अर्ध. त्याचा काना काढ.
आणि ज्याला ज्याला रेष नाही, रेष कशाला नाही बघा बरं, इथं टल आहे का रेष?
नाही.
ठल आहे का?
नाही.
त्याला काय करायचं मग? त्याला काय करायची, खालच्या साईडनं रेष मारायची. म्हणजे काय करायचं त्याला, तिर तिरकस रेष मारायची. म्हणजे कशी मारायची बघा, टल आहे का नाही इथं, हे ट मध्ये लिहायचं आणि याला काय करायची, खालची रेष मारायची. अर्धा अक्षर झालं का आता हे?
ओ.
आता आलं का लक्षात?
य.
बघा, सुरुवातीला आपण क पासून सुरुवात करू.
ओ.
क चा अर्धा अक्षर कसं आहे बघा, कसं आहे,
क. य. के. क ला क.
आलं का?
क.
ख च
घे. घ.
त्याला रेष होती का? नाही येत.
नाही.
ग
अर्ध.
अर्ध ग, घ त्याला रेष येते का?
नाही.
नाही. म्हणजे ज्या ज्या अक्षराला रेष आहे ती रेष काय काढायची, पुसून काढायची. काय करायची?
पुसून काढायचं.
पुसून काढायची आणि ते अक्षर अर्ध पुढं लिहायचं. मग च फक्त रेष काढायची, च अर्ध लिहायचं. छ हे का सांगायला तुम्हाला मी की आपण जोड अक्षर आणि जोड शब्द आतापर्यंत शिकलो, शिकलोत का नाही?
हो.
सगळ्याला येतंय का नाही?
हो.
बरेच जण पास झाले त्याच्यामध्ये. हं? आता तुम्हाला हे सोडवता येईल का?
हो.
मी सोडवलं इथपर्यंत का सोडू सगळं? हा, आता बघा इथं ह आहे, इथं ह आहे का नाही?
हो.
ह ला काय करायचं, ह लिहून टाकायचं. ह ला रेषा आहे का?
नाही.
त्याला काय करायचं, रेष मारायची. झालं का नाही अर्धाक्षर? म्हणजे ज्याला ज्या रे अक्षराला रेष नाही ती रेष काय करायची? पुसून टाकायची, ती अक्षर लिहून टाकायचं. आता येईल का सगळ्याला? बर, ते जाऊ द्या. इकडे खाली या. इथं जोड शब्द दिले ते खाली काय जोड शब्द म्हणजे एची जोडाक्षरे यापासून तयार होणारे जोड शब्द आपण लिहू. काय करायचं? इथं क अर्ध लिहिलं का नाही आपण कच? चला, क पासून जोड शब्द कोणता तयार होतो?
क. किय.
जोड शब्द कोणता तयार होतो?
अक्कल.
वाक्य होतंय का नाही?
वाक्य.
बघा, वा क्य, क अर्धा आला का नाही?
क्य. क्य.
य आला का नाही? इथं आपण काय सांगितलं होतं? य ची जोडाक्षरे यापासून म्हणजे त्याला काय आलं पाहिजे? आज अर्धा अक्षराला य आलं पाहिजे.
कसं लिहून करायचंय?
दुसरं काय? ख अर्ध काय? ख. काय येईल रे इथं?
ख्य. ख्य.
हा, खे येईल का नाही?
ख्य.
मग जोड शब्द काय सांगा बरं?
वाक्य. वाक्य.
वाक्य. वाक्य लिहिलं. वाक्य असतंय का? असतंय का वाक्य?
कर.
खोड्या ड येईल. य पासून करायचं आपल्याला.
ख्यालाय.
काय करायचं? य पासून. हा, काय होतंय?
सर सर का
य जोडायचं आपल्याला याला.
बघायचं नाही त्यात केवढे बघ.
इथं काय जोडायचंय?
सर.
क ला य, ख ला य, ग ला य, घ ला य. यापासून जोड शब्द आपल्याला तयार करायचे. करता येतील का तुम्हाला? येतील का नाही? मग करताल का?
हो.
बर.
झाली.